राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? आणि राम राम म्हणायचं, राम राम म्हणलेलं खूप चांगलं राहतं. हॅलो हाय नाही म्हणायचं मैत्रिणींनो. आपल्याला सवय तशीच, पोरांना आपल्या सवय तशीच लागते. आपण राम राम म्हणायचे विसरूनच चाललो आहे. तर आपण आज कुठं चाललो आहे? चंद्रेश्वर, ओम चंद्रेश्वर महा महादेवाला चाललो आहे चांदवडला. मैत्रिणींनो, खूप वरती आहे. पाहिलं तुम्ही वरती जाताना आम्ही कसं जायचो आणि वातावरण तर इतकं हे होतं, खूप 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 असं इतकी भीती वाटायची, असं वाटायचं आत्ताच पाऊस येतं का काय असं वाटायचं. वारं तर असं सुटलं होतं, अशी थंडगार हवा होती खूपच. बघा वातावरण बघू शकता मैत्रिणी तुम्ही कसं.
चालेल.
हे बघा बघा आता आपण चाललोय. वैशू पण आलेली आहे, तिचा नवरा पण आलेले आहे. तर तर आपण आता बघा किती छान, किती गर्दी आहे मैत्रिणींनो, खूप गर्दी होती, इतकी गर्दी होती ना.
नाव माहिती काय? श्री हरेश.
मी खूप दिवसानंतर गेलेली आहे, म्हणजे कमीत कमी याच्या अगोदर मी दहा पंधरा वर्षापूर्वी गेलेली होते. आणि म्हणतेत ना, देवाचं बोलवणं आलं का तर त्याला वेळ नसतं, काळ नसतं आणि अचानक निघतं माणूस.
थांब ते आवाज देतय.
ते बघा मी अचानक निघालेली होते मैत्रिणींनो. बघा आता इथं आलोय आपण,
नाही नाही, तर हे बघा, हे मंदिर आहे.
आता इकडं चाललोय मध्ये आपण. इकडं काहीतरी मंदिर आहे वाटतं, क कंत आहे, त्याला कलर वगैरे द्यायचं काहीतरी काम होतं तिथं चालू.
मंदिर काय काय माहित नाहीये पण मग आहे.
मैत्रिणींनो बघू शकता वातावरण किती छान मस्त आणि असं इतकं छान वाटायचं, खूप मस्त वाटायचं.
हम्म.
बघा आता आपण चाललोय मंदिरामध्ये.
मम्मीला घेतलं नाही काय?
खूप दिवसानंतर गेलेली मैत्रिणींनो मम्मी.
मग मी दाखवतोय तिथं काय नाही, शूटिंग काढून राहिली. अरे
आणि इतकं म्हणजे खरंच काहीतरी चांगलं असलं, व्हायचं असलं का अचानक माणूस कुठं पण निघतं देवाधर्माच्या वाटाला, तर तिथं काहीच अडचण येत नाही, काही नाही.
थांबा.
बघा मी निघाले, बघा किती छान मस्त. आता आपण ना दर्शनाला चाललोय मधी. बघा वैशू मी चाललोय दोघी जणी, तिचे मिस्टर पण आहे वैशूचे आलेले मैत्रिणींनो.
हम्म.
बघू शकता तुम्ही किती छान मस्त. बघा असं कधी कधी योग लागतं असं एकदम शांत निवांत दर्शन घ्यायला. आणि गर्दी श्रावण महिन्यात तर खूप गर्दी राहते आणि तेव्हा दर्शन होती नाही चांगले, काहीच नाही.
फोटो घेऊ का?
इतके मस्त शांततेत आमचे दर्शन वगैरे झाले.
फोटो घेऊ. ते घेतलं ना. हम्म.
अचानक गेलो, अचानक दर्शन झाले मैत्रिणींनो. बघा आता आपण दर्शन घेतोय तिथं मंदिरामध्ये महादेवाचं. खूप छान, इतकं मन प्रसन्न झालं दर्शन घेऊन. तुम्ही पण या मैत्रिणींनो दर्शन करायला. बघा किती छान बघा सगळीकडचे तिथले फोटो वगैरे काढून घेतले आम्ही. बघा करा दर्शन तुम्ही महादेवाचं.
तुझेच तर काढते, कोणाचे काढते?
झाले आता दर्शन, आलो आम्ही बाहेर. बाहेर इथं बघा खळखळ खळखळ इतकं पाणी वरून डोंगरावरून पाणी येत होतं. ते कुठून येत होतं तेच माहीत नाही पाणी, पण इतकं छान मस्त खळाखळा पाणी व्हायचं आणि नितळ छंग पाणी होतं, इतकं नितळ पाणी होतं, अजिबात गढूळ वगैरे पाणी नव्हतं.
फोटो पण काढते का? तिथेच बस, फोटो काढते.
असं वाटायचं त्या पाण्यापाशीच बसून राहावं की वरचे की वर. मी तर बसले आणि उठूच वाटत नव्हतं. जसं आपण लहानपणी खेळायचो ना तसेच मस्त मजा घेतली मैत्रिणींनो. लहानपणीचे दिवस आठवले. खूप दिवसानंतर असे बसले मी पाण्यापाशी. बघू शकता तुम्ही बघा इकडं वातावरण हिरवं हिरवगार मस्त छान, फुलं फळं कसे आलेले बघा. आता आलेलो आहे आपण इकडं. ते दोघं नवरा बायको तिकडं ना फोटो काढताय त्यांचे त्यांचे, मग मी इथं उभं राहिले. बघा तुम्हाला दाखवते सगळं
कारण आज रविवार आहे ना, त्याच्यामुळं
किती हिरवगार. तुम्ही पण जाऊ शकता मैत्रीण, तुम्ही पण जा, तुम्ही पण जाऊन या, दर्शन करून या.
आहे ते.
श्रावण महिन्यामध्ये खूप गर्दी राहते. अशा वातावरणात जाऊन या एकदा मैत्रिणींनो तुम्ही पण. महादेवाचं त्या खूप महत्व आहे. बघा किती गर्दी आहे बघा, बघू शकता. लहान लेकरं वगैरे सगळे. बघा इथं फुलाचं झाड, असे फुलं ना इतकं छान वाटायचे सगळं, असं वाटायचं त्या फुलाजवळच बसून राहावं मैत्रिणींनो, इतकं भारी वाटायचं. लहानपणीची आठवण आली एकदम. मी लहानपणीच्याच ह्याच्यात गेले, एकदम मस्त रमून गेले लहानपणामध्ये. बालपण कसं राहतं आपलं तसं. खूप दिवसानंतर मी एन्जॉय केला असा, जवळजवळ दहा पंधरा वीस वर्षानंतर मैत्रिणींनो. तुम्ही पण करू शकता, येऊ शकता. छान बघा आता इथं आहे ना तळ आहे बघा, एवढ्या वरती डोंगरावर तळ आणि त्या तळ्याला पाणी पा किती येतं, असं एकदम किती छान पाणी बघा, मस्त लेअर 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 मारतंय पाणी.
डोंगर आहे आणि वर डोंगरात तळ आहे. बघा हे बघा,
बघू शकता मैत्रिणींनो बघा पाणी. आणि एवढ्या डोंगरावर वरती पाणी म्हणजे आहे ना चमत्कार किती देवाचा, चमत्कार म्हणल्यासारखंच आहे ना.
खूप एन्जॉय करतोय, मस्त छान.
बघा किती गर्दी आहे, बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही.
हे बघा बघा
बघा आणि तिकडं बघा ते वरती किती म्हणजे पोरं असे पोरं सोरं किती वरती असे खूप उंच वर गेले आणि फोटोशूट करताय, ते फोटो काढताय एवढ्या वरती, म्हणजे किती मस्त एन्जॉय करताय लोक मैत्रिणींनो.
खूप लांब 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 बघा
बघू शकता बघा किती गर्दी आहे बघा, किती लहान लेकरं बघा कसे खेळायला लागले तर पाण्यामध्ये.
खूप गर्दी आहे मैत्रिणींनो.
इतकं छान वाटायचं. मी पण बालपणामध्येच गेले त्या पोराकडे बघून वगैरे छान मस्त पाण्यापाशी जाऊन उभं राहिले, इतकं छान वाटत होतं पाण्यापाशी उभं राहिले तेव्हा.
इतक्या लवकर तिथे फोटो फोटोच काढताय. किती फोटो काढताय, पाणी किती छान आहे पहा, पाण्याचं
खूप दिवसानंतर अशा पाण्यापाशी उभं राहिले.
बघू शकता पाणी पहा. हे बघा किती मोठं
डोंगरावरती एवढं पाणी किती चमत्कार म्हणावं लागतं आणि चमत्कारच आहे मैत्रिणींनो.
बघा, किती मोठं तळ आहे आणि खूप गर्दी आहे मैत्रिणींनो.
बघा तुम्ही पाणी बघू शकता बघा पाणी.
बघा हे बघा,
खूप एन्जॉय करते. आमचे दर्शन वगैरे झाले, मग दर्शन करून आम्ही इकडं आलो त्या खेळापाशी. आणि मग नंतर खूप मागून इतकी थंडी भरून आली, इतकी थंडी वाजायची. मग मी गाडीत येऊन बसले आणि निघालो आता. बघा, आता आलो आम्ही, चाललोय आता दर्शन घेऊन. इतकं छान मस्त दर्शन वगैरे झाले सगळं व्यवस्थित. मैत्रिणींनो, आलं आलो आता. तुम्ही पण जा, तुम्ही पण दर्शन करून या, तुम्ही पण थोडा एन्जॉय करून या अशा मोसममध्ये. छान छान हिरवं हिरवगार मस्त आणि असे मोसम.
अशी गाडी गेल्यावर तिकडे अशी म्हणजे पाचाची.